जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील मुजुमदार गणपती भाविकांच्या नवसाला पावणारा जागृत स्वयंभू गणराय म्हणून परिचित आहे. 450 ते 500 वर्षांपूर्वीचा इतिहास असलेला मुजुमदार गणपती मंदिर आहे. खोदकाम करताना स्वयंभू वालुकामय मूर्ती प्रकट झाली. त्या मूर्तीला शेंदुराचे लेपन करून जीर्णोद्धार करण्यात आला. हा वाडा मुजुमदारांचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मुजुमदार हे कारभार पाहत होते. भाविकांच्या मनोकामना व नवसाला पावणारा मुजुमदार गणराय म्हणून परिचित आहे. या मंदिराचा खाली भुयार असून ते भुयार चोपडा शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले लासूर येथील साखरबावली या पायीविहीर येथे निघतात असे सांगितले जातात. वर्षभरात दोन वेळा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. एक म्हणजे भाद्रपदातील गणेशोत्सव व दुसरा गणेशोत्सव माघ महिन्याचे गणेश चतुर्थीला साजरा करतो, असे मुजुमदार गणेश मंदिरातील मुख्य पुजारी राकेश दीक्षित यांनी सांगितले. गणेश भक्त आपल्या मनोकामना व नवस करण्यासाठी मंदिरात येत असतात. नवसाला पावणारा मुजुमदार गणपती असल्याने या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येताना दिसतात. या परिसरातील लहानाचे मोठे झालेले भाविक श्रीकांत नेवे व दीपक जाधव तसेच ज्या महिलांचे मनोकामना पूर्ण झाल्या असे महिला भक्तांनी देखील आपल्या मनोकामनांबद्दल प्रतिक्रिया दिली. आजपासून गणेश उत्सवाला सुरुवात झाल्याने गणरायाच्या दर्शनासाठी सकाळपासून भावी दर्शनासाठी येत होते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. गणपती बाप्पा गणेश, गणपती हा गणेश देवता संकटाच्या वेळेला धावून येतो. माझी या मंदिरामध्ये खूप मनाभावाने भावना जुळलेली आहे. मी देवाला जे काही सांगितलं आहे ते देवाने माझं कसं ऐकूनच घेतलं आहे. गणनायका अष्टविनायका तुझी अशीच कृपादृष्टी असू दे देवा.
आज गणेश उत्सवाला सुरुवात होत आहे आणि आपण मुजुमदार गणपती मंदिरात आता आहोत. मुजुमदार गणपती मंदिर चोपड्यातलं प्रसिद्ध आणि स्वयंभू मंदिर आहे. गणेश बाप्पा इथं सर्वांना प्रसन्न होतात, विघ्नहर्ता आहे. इथं प्रत्येक येणाऱ्याला जे काही मागायचं आहे त्याचं सर्व काही इथं मनातले सर्व संकल्प इथं पूर्ण होतात. असे नवसाला पावणारे हे आमचे गणपती बाप्पा आहेत. तरी मी सर्व भाविक भक्तांना गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना देतो आणि ह्या मंदिरात नेहमी या बाप्पाचे दर्शन घ्या आणि आशीर्वाद घ्या. नवसाला पावणारा आमचे गणपती बाप्पा आहेत.
या संदर्भात सांगायला गेलं तर हे देवस्थान साधारण शिवाजी महाराजांच्या कालीन आहे. त्यामध्ये ब्राह्मण कुटुंब होतं. अग्निहोत्र धारण केलेला एक ब्राह्मण, त्याला श्रींनी दृष्टांत दिला आणि त्यांच्या दृष्टांतानुसार जागेचा निर्देश ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी खणला असता ही कुठेही नाही अशी वालुकामय मूर्ती या ठिकाणी प्राप्त झाली. त्यांनी शेंदूरलेपन करून नित्याभिषेक, पूजा अर्चन हे करत असताना त्यांच्या वाड्यामध्ये याचे जे मूळ पुरुष आहेत किंवा मूळ जे मालक होते ते म्हणजे मुजुमदार.
हे मुजुमदार शिवाजी महाराजांचे कारकून होते. यांच्याकडे यावलपासून तर थाळनेरपर्यंतचा कर जमा करण्याचा कारभार महाराजांनी सोपवलेला होता. हे करत असताना त्यांनी श्रींची सेवा केली. बऱ्याच कालावधीपर्यंत त्यांच्या देवघरामध्ये श्रींची स्थापना होती. त्यानंतर कुटुंब जसं इथून बाहेर गेलं, त्यानंतर त्यांनी मंदिराची व्यवस्था करून हे मंदिर निर्माण केलं. या ठिकाणी दोन प्रकारचे गणेशोत्सव साजरे केले जातात. एक म्हणजे आपला भाद्रपदातला मोठा उत्सव गणपती स्थापनेपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवसाचा उत्सव संपन्न होतो. तसा दुसरा माघी गणेशोत्सव, ज्यामध्ये माघ शुद्ध चतुर्थीला गणपतीचा जन्म सांगितला आहे, तो एक जन्मोत्सव देखील आपण या ठिकाणी साजरा करतो.
नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा जो गणपती आहे, मुजुमदार गणपती बाप्पा मोरया, हा सगळ्यांच्या चरणी आपण नमन करतो, पण हा गणपती सगळ्यांना नवसाला पावतो. मी तुम्हाला एक छोटासा माझा अनुभव सांगते. माझ्या मुलाला म्हणजे नचिकेतला जेव्हा नोकरीसाठी त्याचं कोविडनंतर जॉबसाठी प्रयत्न करत होतो, तेव्हा आम्ही गणपतीला मी नवस घातला आणि माझा बाप्पा माझ्यासाठी धावून आला. आणि हा जो गणपती आहे, दादाला खूप चांगली नोकरी मिळाली आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती माझा बाप्पा करणारच आहे. आणि त्याच्या सेवेमध्ये आम्हाला त्या बाप्पाने सदैव असंच राहू देत. धन्यवाद.
हे मंदिर खूप जुनं आहे, प्रसिद्ध आहे. मूर्ती जशी दिसते तुम्हाला तशी नाही आहे. ही मूर्ती वाळूची आहे. तिला जोडण्यासाठी कुठल्याही प्रकारचं सिमेंट चुना वापरण्यात आलेला नाही आहे. पूर्वीच्या काळी हा वाडा होता, जिन्सीवाल्यांचा वाडा होता मुजुमदार. त्यावेळेस तिथं त्यांनी एका व्यक्तीला राहायला दिलं आहे की बुवा तुम्ही इथं घर बांधू शकता. तीन भाऊ होते ते, गणपत, दलपत, महिपत. त्यांनी जेव्हा खोदकाम सुरू केलं त्यावेळेस इथं ही वाळूची मूर्ती निघाली. त्यांना आश्चर्य वाटलं की वाळूची असून पण ढासळली कशी नाही. मग त्यांनी शेंदूर आणून त्याला शेंदूर लावला आणि मूर्त स्वरूप आलं. आणि तेव्हापासून हा गणपती स्वयंभू गणपती म्हणून प्रसिद्ध झाला. नवसाला पावणारा गणपती आहे आणि अशा प्रकारे आख्यायिका वाढत गेली. त्यानंतर ते मोरे कुटुंबानंतर संपत मोरे हे पुजारी होते, सेवेकरी होते. त्यांनी 47 वर्ष सेवा केली. त्यानंतर मग काशीनाथ पाठक म्हणून गुरुजी, त्यांनी सेवा केली आणि आता राकेश महाराज सेवा करता इथं. अशा प्रकारे या गणपतीचं स्वयंभू गणपती आहे. आम्ही इथंच राहतो, आसपास लहानाचे मोठे इथेच झालो. इथं हा नवसाला पावणारा गणपती आहे, सर्व विघ्नहर्ता गणपती आहे.
गणपती बाप्पा मोरया. आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज आपण या मुजुमदार गणेश मंदिराची या ठिकाणी माहिती देत असताना मी एक अभिमानाने सांगेल की एक 450 ते 500 वर्ष जुनं हे मंदिर आहे. या मंदिराची स्थापना साधारणपणे बाजीराव पेशव्यांनी केलेली होती अशी आख्यायिका आहे. आणि या मंदिराची जी मूर्ती आहे ती मूर्ती वालुकामय आहे, वाळूने बनवलेली मूर्ती आहे, ही स्वयंभू आहे. आणि या ठिकाणी या मुजुमदार गणपतीला साधारणपणे जे भाविक आहेत की ज्यांची श्रद्धा गणेशावरती आहे, अशा भाविकांना या ठिकाणी निश्चितपणे त्याची फलप्राप्ती होत असल्या कारणामुळे या ठिकाणी नवसाला पावणारा गणपती म्हणून मुजुमदार गणेश मंदिराकडे आणि या मूर्तीकडे बघितलं जातं. अत्यंत शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या मंदिराला या ठिकाणी अनेक भाविक बाहेरूनही नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी दर गणेश चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला या ठिकाणी खूप मोठी अशी गर्दी असते. त्या भाविकांची सकाळपासून त्या ठिकाणी खूप मोठी गर्दी असते. त्याचप्रमाणे गणेश जयंती जी असते, जी माघ महिन्यात येते, त्या माघ महिन्यातल्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी भाविकांनी एकत्रित येऊन भंडारा ठेवलेला असतो आणि हजारो भाविक त्या भंडाऱ्याचाही लाभ घेत असतात. एक नवसाला पावणारा गणपती या निमित्ताने या ठिकाणी याची ख्याती या परिसरामध्ये आहे. याच स्वरूपामध्ये ऐतिहासिकही थोडासा या ठिकाणी निश्चितपणे त्याला एक पाठबळ आहे. ऐतिहासिक पाठबळ या स्वरूपाचं आहे की अशी एक आख्यायिका आहे की जी गणेश मूर्ती आहे ती एका भुयारावरती निर्माण करण्यात झालेली आहे. त्याचा प्रत्यय म्हणजे गणपती तर, गणेश मूर्ती तर कोणी हलवलेली नाही आतापर्यंत किंवा तसा कोणी प्रयत्नही केलेला नाही. परंतु या मंदिरापासून एक साधारण एक 50 मीटर किंवा त्यापेक्षाही कमी अंतरामध्ये एक मेन रोडला लागून असलेलं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी त्या भुयाराचं स्वरूप अनेकदा अनुभवलं गेलं आहे. मी या ठिकाणी जवळजवळ 60 वर्षापासून राहतो आहे आणि त्या ठिकाणी ते आम्ही एक सामाजिक उपक्रम करत असताना ते भुयार त्या ठिकाणी असल्याचं आम्हाला जाणवलं आणि ते आम्ही त्याचा छडा लावण्याचा प्रयत्न केला, पण तो तर नाही लागू शकला. परंतु जुने लोक असं म्हणतात की या ठिकाणून लासूरला जे पायविहीर आहे, ज्याला साखरबावली म्हणून संबोधलं जातं, त्या पायविहिरीमध्ये या भुयाराचं टोक या ठिकाणून निघतं आणि इतिहासकालीन काळामध्ये त्या रस्त्याचा निश्चितपणे वापर होत असावा अशी आख्यायिका या ठिकाणी आहे.